Hello Phaltan, आवाज जनतेचा. phaltan च्या जनतेने घेतला आमदार बदलण्याचा निर्णय, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं वक्तव्य. आज phaltan बारामती रेल्वे मार्गाची कामाची पाहणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केली. त्यांनी आश्वासन दिलं की या कामाचे पूर्णत्व पुढील वर्षाच्या आत होईल. याबरोबरच वारकऱ्यांच्या सुविधांसाठी रेल्वेची कामे लवकरच पूर्ण केली जातील असं त्यांनी स्पष्ट केलं. ramraje यांच्या तुतारी हातात घेण्याच्या निर्णयावर बोलताना रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कडक शब्दात सांगितलं की ramraje सत्तेचे भुकेले आहेत आणि त्यांना कधीही युती धर्म पाळता आला नाही. अजित पवारांना धोका देऊन ते शरद पवार गटात जाण्याच्या विचारात आहेत, ज्यामध्ये त्यांना काहीतरी फायदा दिसत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सांगितलं, phaltan च्या जनतेने ठरवले आहे की बदल हवा आहे आणि तो बदल येणार आहे.
पत्रकार बंधूंचं या phaltan बारामती रेल्वे महामार्गावर सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. बारामती phaltanचं काम प्रत्यक्षात चालू झालेलं आहे. जून दोन हजार पंचवीस रोजी हे काम संपण्यात येईल अशा पद्धतीचं अश्युरन्स इथल्या कॉन्ट्रॅक्टरनी दिलेलं आहे. संभवतः ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज एक वर्षानंतर त्याच ठिकाणावरून पुढे पंढरपूर मार्गाची लाईन जाणार आहे. पंढरपूरला जाणारी लाईन, ब्रॉडगेज पुसेगावकडे जाणारी लाईन याचबरोबर बारामतीकडे आणि लोणंदकडे जाणार आहे. याच्यामुळे phaltan हे नव्याने जंक्शन म्हणून उदयाला येणार आहे. मग phaltanचं जंक्शन या, या रूप स्वरूपामध्ये या ठिकाणी उद्योगांना, वाहतूकदारांना वेगवेगळ्या पद्धतीचा फायदा होणार. इंडस्ट्री आल्यानंतर इंडस्ट्रीला विशेष करून रेल्वेचा जं या जंक्शन असण्याचा फायदा या उद्योगांना होणार आहे. याबरोबर नागरिकांनाही फायदा होणार आहे. रेल्वेची तिकीटं मुंबईकडे जाणारं जर रेल्वेचं पुण्याचं तिकीट आजही पन्नास रुपयाच्या आत पुण्याला जाणाऱ्या रेल्वेचं तिकीट आहे. आणि आता इलेक्ट्रिफिकेशनचं काम phaltan लोणंदचं संपलेलं आहे. लवकरच गाड्या हायस्पीड गा रेल्वे चालू होईल. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये लोणंदला चालू होईल. याच्या आधी जवळपास तो एक तास लागायचा लोणंदला जायला. आणि गेट ऑटोमेशनचंही काम आता चालू आहे. ते गेट ऑटोमेशनचंही काम संपून phaltan ते लोणंद हे काम लवकरच संपेल. त्यामुळे पुण्याला जाण्याचा जाण्याकरता लोकांना दीड तासाच्या अंतरामध्ये रेल्वेने पुण्याला जाता येईल. आवश्यकतेनुसार जेव्हा ह्या गाडीचं स्पीड वाढेल तेव्हा एक गाडी, दोन गाडी, तीन गाड्या रेल्वे या ठिकाणी चालवता येतील. आणि रेल्वेचा प्रवास हा सुखकर प्रवास असतो आणि त्या प्रवासाला येणाऱ्या भविष्यात पालखी महामार्गाबरोबर वारकऱ्यांना रेल्वेने पंढरपूरला जाता यावं हे स्वप्न देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी, आदरणीय अश्विनी वैष्णवजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी स त्यांचं स्वप्न साकार केलं. रेल्वेचा हा डी पी आर हा तोट्याचा होता आणि तोट्याचा डी पी आर असल्यामुळे त्याला जवळपास एक हजार कोटी रुपये महाराष्ट्र सरकारने अर्थसहाय्य देऊन हा रेल्वे मार्ग करण्यास केंद्र सरकारला भाग पाडलं. मला या ठिकाणी पंतप्रधान महोदयांनी मागच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचं पूजन केलं आणि आज आपण या ठिकाणी आलोय. मला अत्याधिक आनंद होत आहे की कैलासवासी तत्कालीन खासदार हिंदूरावजी नाईक निंबाळकर यांनी या रेल्वे मार्गाला मंजुरी घेतली आणि मंजुरी घेतल्यानंतर मागील लोकसभेच्या कालावधीमध्ये आपण रेल्वे phaltan चालू झालं. आता बारामती, पंढरपूर आणि भविष्यात पुसेगाव कराड असा एक वेगळा जंक्शन मार्ग या ठिकाणाहून चालू होणार आहे. त्याचबरोबर संभाव्य या ठिकाणी ज्या बुलेट ट्रेनला आपण मंजुरी घेतली ती बुलेट ट्रेनच्या तांत्रिक मंजुरी झाली, पण त्याला कॅबिनेटची मंजुरी अजून मिळालेली नाही आहे. पण भविष्यात त्या कॅबिनेटची मंजुरी त्याला मिळून जवळपास दोन लाख कोटीचा हा बुलेट ट्रेनचा प्रकल्प मुंबई हैदराबाद प्रकल्प या मतदारसंघामधून जाता यावा याच्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. जे काम आपण इच्छा व्यक्त केली ते प्रत्यक्षात आल्यानंतर आणि प्रत्यक्षात पाहताना त्याचा आनंद अतिशय वेगळा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणावरून प्रवाशांना प्रवास करताना लोकांचा मार्ग रुचकर होताना पाहताना निश्चितपणे त्याचं एक वेगळी तृप्ती या माढा लोकसभेचा माजी खासदार म्हणून मला असणार आहे. मी आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आपल्याला कोणाला काय विचारायचं असलं तर विचारा.
दादा, काल खडकी वस्तीला ramraje साहेबांची सभा झाली, त्यामध्ये त्यांनी आपल्यावर टीका करत तुतारीकडे जाण्याबाबत अ, सूर त्यांच्या कार्यकर्त्यांचा दिसला. त्याबाबत येणाऱ्या काही दिवसात निर्णय घेतो म्हणजे आपण याबाबत काय बोलाल?
हे काय झालंय, ramraje साहेब अलीकडे खूप खाली बोलतात, कमरेच्या खाली बोलायची सवय त्यांना लागलेली आहे आणि निश्चितपणे ते तुतारीकडे जाणार हे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आतापर्यंत शेकडो कोटी रुपयाचा लाभ अजितदादा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांचा त्यांनी घेतलेला आहे. मग आता लाभ घेतल्यानंतर कुठंतरी जाताना कुणाचं तरी ठ ठपका ठेवायचा, कुणाकडे तरी बोट टाकवायचं, मग ते माझ्याकडे बोट दाखवून त्यांना तुतारीकडे प्रवास करा. सातत्याने सत्तेत राहण्याचा त्यांचा प्रयास असतो. ज्यावेळेस ते अपक्ष आमदार झाले त्यावेळेस त्यांनी शिवसेने भाजपला बरोबर घेऊन त्या ठिकाणी कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद भोगलं. नंतर नव्याण्णवला राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार आल्यानंतर ते तिकडे गेले. सातत्याने सभापती म्हणून सभापतीपद गेल्यानंतर किंवा मंत्रिपद गेल्यानंतर सुद्धा ते नियोजन मंडळाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांना त्या ठिकाणी त्यांनी लाल दिव्याच्या यामध्ये राहण्यात पसंत केलं. आताच्या काळामध्ये कुठंच त्यांना दिवा दिसत नाही.
आणि मग महायुतीमध्ये त्यांना ओळखलं गेलं असल्यामुळे अजितदादांनी अनेक लोकांना मंत्री केलं, पण रामराजेंना मंत्री किंवा सभापतीपद केलं नाही, कारण यांचा स्वभाव त्यांना कळला असल्यामुळं यांनी परत आता मार्ग आता फायदे घेऊन झालेत आणि गे फाय पैसे घेऊन झालेत. लो त्यांची काय कामं असतील व्यक्तिगत कामं मार्गीला लावून झालीत आणि मग आचारसंहितेच्या पूर्वेला कुठंतरी ठपका ठेवायचा आणि बाहेर पडायचं. ज्यांनी अजितदादांनी त्यांना जेवणाचं ताट वाढलेले, जेवण करून झालेले, हे ढेकर देण्याच्या आधीच आपला मार्ग बदलणार आहेत. फक्त बदलताना त्यांना रणजित निंबाळकरच्या नावावर ठपका ठेवायचा आहे, एवढाच त्यातला मधला विषय आहे.
आता काल त्यांनी अजून एक विषय असा केला की राजे गटाचे जे किंवा राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते होते त्यांना भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश केला जातो, तर त्या म्हणजे मुंबईमध्ये जाऊन त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना हे केलं जातं, महायुतीमध्ये असून सुद्धा पक्षांतर्गत फोडाफोडी केली जाते असा त्यांचा म्हणण्याचा सूर होता.
आता हे राजे गटाचे कार्यकर्ते आहेत का कुणाचे कार्यकर्ते आहेत? आता माणिकराव सोनवलकर सरांनी तुतारीचं काम केलंय, डी के पवारांनी तुतारीचं काम केलं होतं आणि त्याचबरोबर फक्त शिवरूप राजे यांनी आपल्याला त्यावेळेस सहकार्य केलं राहिले, बाकी सगळ्यांनी तुतारीचं काम केलं. ज्या लोकांनी राष्ट्रवादीचं तुतारीचं काम केलं त्या लोकांना निश्चितपणे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश कर मागचा पक्ष मजबूती करणं, लोकांचा विरोध मावळणं हे पक्षाची जबाबदारी असते, माझी जबाबदारी असते. कालचे विरोधक असतील त्यांना बरोबर घेणं, त्यांच्या पक्षाचा मतप्रवाह त्यांना समजून सांगणं आणि जरी लोकसभेला मला पराभव करण्यामध्ये त्यांचा हात असेल तर भविष्यात पक्ष मजबूत होत असेल तर मी सर्वांना बरोबर घेणार. आणि महायुतीचा संबंध त्यांचा कुठं राहिलाय? महायुतीमध्ये त्यांनी महायुती पाळला का? धर्म त्यांनी महायुतीचा पाळला का? आणि बगल म्हणजे तोंडात राम आणि बगल में छुरी ही त्यांची प्रवृत्ती आहे की दाखवायचं आम्ही महायुतीत आहे आणि पाठीमागून सुरा त्यांनी महायुतीला लोकसभेलाच मारलेला आहे. त्यामुळे त्यांनी आघाडी आणि महायुती असा सारख्या ह्याच्यावर बोलू नये. त्यांचा जाण्याचा मार्ग त्यांनी बारामती शरद पवार साहेबांच्याकडे जाण्याचा मार्ग त्यांनी धरलेला आहे, त्या मार्गाने त्यांनी सातत्य चालवावं. पण त्यांनी या ठिकाणी मी आपल्याला सांगतो की त्यांनी तुतारी धरली नाहीतर आणखीन मायावतीचं चिन्ह आणलं आणि किंवा आणखीन कुठलं समाजवादी पक्षात जरी गेले तर यावेळेस तालुक्यामध्ये या ठिकाणी त्या त्यांच्याबरोबर आणि त्यांचा सहकारी आमदार असणारा पण दीपक चव्हाण यांचा पराभव होणार आहे. कारण तालुक्यामधल्या लोकांच्या भावना त्यांनी म या ठिकाणी तालुक्याचं नुकसान, विकास कामाचं नुकसान झालं. आज पन्नास हजार कोटीचा रोड असो किंवा पालखी महामार्ग असो, शहरात पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता आपल्याला मिळालेला, शंभर सव्वाशे कोटी रुपयाची शहराची कामं झालेली, एम I D C मिळाली, तुम्हाला आर टी ऑफिस मिळालं, या ठिकाणी phaltanला जिल्हा न्यायालय चालू झालं, बारामती phaltan रस्ता झाला, phaltan आदर्की रस्ता, phaltan पुसेगाव रस्ता, आता नव्याने होत असणारा आसू वारुगड रस्ता या ठिकाणी जवळपास पावणे तीनशे कोटी रुपये रस्त्याचं काम चालू होतंय. अशा काळामध्ये त्यांना त्यांच्या काळामध्ये त्यांना कर्तृत्व दाखवता आलं नाही आणि तीस वर्षाच्या सत्तेत त्यांना हा विकास साधता आला नाही. सर्व आज या ठिकाणी सांगतात की कमिन्स आलं, हे आलं, पण कमिन्समध्ये प्रत्यक्षात लोकांच्या मुला मुलं काम त्या ठिकाणी बारा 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 तास करतात आणि त्यांचा पगार निम्मा घेऊन शोषण केलं जातं. हा सगळ्याचा उद्रेक टाळण्याकरता लोकांची लोकांची मेमरी शॉर्ट असते याचा फायदा घेऊन कुठंतरी त्यांनी फायदा घ्यायचा आणि तुतारीकडे जायचं म्हणजे लोक विसर पडतील असं वाटतंय. या महायुती सरकारने लोक लोकांना आज खंडकारांचा प्रश्न सुटलेला आहे. उद्या phaltan तालुक्यामध्ये कार्यक्रम आहे आणि एक एकरापेक्षा कमी लोक जमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना ज्यांनी ramraje नी प्रत्यक्षात त्यांच्या समितीचे ते अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी विरोध केला होता. आज मात्र त्या ठिकाणी राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री साहेब असतील यांनी त्याला अनुकूलता देऊन कॅबिनेटने निर्णय घेऊन एक एकरापेक्षा कमी असणाऱ्या शेतकऱ्याची जमीन सोडायचा आणि त्याला वर्ग एक करण्याचा निर्णय घेतलाय. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा सुद्धा हप्ता आज या ठिकाणी जमा झालेला आहे. शेतकऱ्याचं कृषी बिल झिरो झालेलं आहे आणि माफ होऊन मागची बिल सुद्धा माफ होऊन झिरोचं आलेलं आहे, दिलेलं आहे. आणि अशा अनेक ठिकाणी आज लोकांना मोफत धान्य मिळते आणि phaltan तालुक्यातली जनता ही भारतीय जनता पार्टीवर, शिवसेनेवर या ठिकाणी खुश आहे. माननीय अजितदादा पवार यांची सुद्धा त्याला साथ लाभलेली आहे. या ठिकाणी जनता या ठिकाणी भाजपच्या सरकारला, देवेंद्रजींना, मोदीजींना या ठिकाणी अनेक सर्वे करा आपण या ठिकाणी भाजपला लोकांचा वाढता प्रतिसाद आहे.
phaltan कोरेगावची जागा वाटपामध्ये काय झालंय दादा?
आता महायुतीचा निर्णय व्हायच्या आत अजितदादा पवार यांना यांनी त्यांना उमेदवारी पण डिक्लेअर केली की महायुतीचा निर्णय व्हायच्या हे कुठं पळून जातील असं खात त्यांना वाटलं असल्यामुळं कदाचित त्यांनी सर्वात महाराष्ट्रातली त्यांना पहिली उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली. तरी सुद्धा ते पेचात पडले की उमेदवारी डिक्लेअर केल्यानंतर पेचात पडले. आता कारण पाहिजे, आपल्याकडं म्हण आहे टिंब टिंबला पावट्याचं निमित्त, तसं यांना पावट्याचं निमित्त पाहिजे. कारण मला भाषा चुकीची वापरायची नाही त्यामुळे मी टिंब टिंब या शब्दाचा वापर करतोय, मला कमरेखाली बोलायचं नाही. पण या पद्धतीने कुठलं तरी कारण शोधून त्यांना शरद पवार साहेबांना जाऊन जुळायचंय. अजितदादांना बाहेर काढण्यामध्ये शरद पवारांपासून तोडण्यामध्ये ramraje सांगितलं होतं की मीच अजितदादांना राष्ट्रवादी फोडायला लावली, मीच पवार साहेबांपासून बाहेर काढलं. आणि अजितदादांना बाहेर काढून जेव्हा आता या ठिकाणी मग त्यांना दिसतंय की महायुती म्हणून भाजपला या तालुक्यामध्ये प्रतिसाद आहे. मग त्यांना तुतारीला मिळालेली मतं आणि त्यांची मतं जोडून काहीतरी करता येतंय का असा प्रश्न आहे. प्रत्यक्षात तुतारीला या तालुक्यामध्ये या ठिकाणी सुभाषराव शिंदे साहेबांचा गट असेल, चिमणराव कदम साहेबांचा गट असेल, शरद पवार साहेबांचा गट असेल, या सर्व आणि मोहिते पाटलांना काय मानणारी माणसं असतील, रामराजेंना काय मानणारी माणसं असतील, असं सगळ्यांना मिळून त्र्याण्णव हजार मतं मिळाली. आणि तरी सुद्धा एक लाख अकरा हजार जवळपास एक लाख बारा हजार मतं आपल्याला त्या ठिकाणी मिळाली. या सर्वांचे एकत्रित केलेल्या मतापेक्षा एक लाख बारा हजार मतं त्या ठिकाणी लोकांनी मला दिलेली आहेत. लोकांना लोकांनी बघितलंय, विकासाचा शब्द नुसतं विकास विकास म्हणून चालत नाही. अडीच वर्षामध्ये रेल्वेचा मार्ग प्रत्यक्षात आणून दाखवला, नीरा देवघरचा प्रकल्प आणि पाणी तालुक्यात आणून दाखवलं, धोम बलकवडी चार मै होती त्याला बारामई करून दाखवली. त्यामुळे तालुक्यातल्या जनतेने बदल ठरवलेला आहे आणि हा बदल होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.
त्यांना
तिकीट वाटपाचा कसा
तुम्ही
अपक्ष लढा, अपक्ष आम्ही अपक्ष लढतो, तुम्ही पण अपक्ष लढा,
चेडा तो सोडवणार होय दादा?
दोघं समोर अपक्ष
हे तुम
अपक्ष लढू असे सांगितलंय.
लढा.
तुमच्यात कुठल्याही प्रकारची हिंमत नाही. तुम्ही तुतारी तुतारी करून तुतारीची मतं घेण्याचा प्रयत्न करा. तुमचा निर्णय तुम्ही अपक्ष लढायचा जाहीर करा. आम्ही आमच्या कार्यकर्त्याला विचारून आमचा निर्णय आम्ही जाहीर करू.
नाही नाही आता तिकीट वाटपात काय करणार तुम्ही?
दादा, भाजपची
राष्ट्रवादीला अजितदादांनी.
आता हे हे जर राष्ट्रवादीला गेले, तुतारीकडे गेले तर स्वाभाविकपणे ही जागा भारतीय जनता पार्टीकडे येणार आहे. आणि या ठिकाणी सचिन कांबळे पाटील असतील तर सचिन पाटील या ठिकाणी भाजपच्या चिन्हावर त्यांना भारतीय जनता पार्टीला आम्ही उमेदवारी मागितलेली आहे. जर उमेदवारी त्या पक्षाने दिली तर सचिन पाटील हे भारतीय जनता पार्टीचे दोन हजार चोवीसचे आमदार म्हणून तुम्हाला या तालुक्याला दिसतील. अतिशय सर्व सामान्य कार्यकर्ता, सज्जन कार्यकर्ता, आर एस एसचा बॅकग्राऊंड सचिन पाटलांचे वडील या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे हे जिल्हाध्यक्ष होते. पाटील हे स्वतः एक अतिशय बागायतदार आहे आणि अतिशय गरीब कुटुंबातनं त्यांनी स्वतःचा विकास केला आहे. धनगर खाटीक समाजाचा असणार हे कुटुंब, या कुटुंबातनं त्यांनी स्वतःची उन्नती करून अतिशय चांगली बागायतदार म्हणून त्यांनी प्रसिद्धी मिळवलेली आहे. या कुटुंबाच्या बाबतीत लोकांच्या खूप सहानुभूती त्यांच्या पाठीमागं आहे आणि मला खात्री आहे जर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली तर ते दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टीचे कमळ घेऊन महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेलेले दिसतील.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या hello phaltan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.